भारत माता की, भारत माता की! फौजी बनोगे, फौजी बनोगे! हा, एवढाच चान्स भेटला त्यांना बी.
हा घाल.
एक व्हिडिओ काढ, व्हिडिओ घाल ना.
शॉर्ट काढा.
ड्रिल करीत जा, ड्रिल करीत जा.
नाही, नंतर काढ. ए, घाल घाल, चल चल आबा.
घाला ना. व्हिडिओ काढला.
जय श्रीमान.
जय हिंद, जय साहेब, जय हिंद. नमस्कार सर्वांना मित्रांनो, हे पहा आज आपल्या ज्ञानदीप अकॅडमीचे जे काय ट्रेनिंगहून आलेले विद्यार्थी आहेत, तर ते सर्व विद्यार्थी आज ट्रेनिंग संपवून परत ज्ञानदीप अकॅडमीला व्हिजिट देण्यासाठी, भेट देण्यासाठी आलेले आहेत. असंच याच विद्यार्थ्यांप्रमाणे तुम्ही पण लवकरात लवकर आपली आपली स्वतःची वर्दी कायम करण्यासाठी अखंड मेहनत घेत चला, अखंड अभ्यास करत चला आणि येत्या या पुणे VRO मध्ये आणि मुंबई पोलीसमध्ये प्रत्येक जणांना आपलं आपलं ध्येय काबीज करण्यासाठी अखंड मेहनत करायची. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.